Maharashtra सरकारने आणलेल्या तथाकथित जनसुरक्षा कायदा विरोधात पुण्यात राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार गटाने भव्य आंदोलन उभारलंय. या आंदोलनाचं नेतृत्व पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि खासदार supriyasule यांनी केलं. राष्ट्रवादी Congress sharadpawar गटाचा आरोप आहे की सरकारने जनसुरक्षा कायदा या गोंडस नावाखाली जनविरोधी कायदा आणला आहे. या कायद्याच्या आधारे सरकारच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांना थेट तुरुंगात डांबण्याची तयारी सुरू आहे. हा कायदा म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार असून हुकुमशाहीकडे टाकलेलं पाऊल आहे. हे भव्य आंदोलन Pune स्टेशन जवळील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ पार पडलं. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी संविधानाचा जय जयकार करत राज्य सरकारच्या हुकुमशाही प्रवृत्तीचा निषेध केला. या आंदोलनात अनेक नेत्यांनी सहभाग घेतला. त्यामध्ये पक्षाचे Pune शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार गटाचे राज्य प्रवक्ते महेश तपासे, आरपीआयचे नेते सचिन खरात, विशाल तांबे, मनाली भिलारे, शेखर धावडे, डॉक्टर निकिता गायकवाड, मंजिरी घाडगे, श्रद्धा जाधव, पायल चव्हाण, फहीम शेख, युसुफ शेख, नरेश पगाडल्लू, वंदना मोडक, शैलेंद्र बेल्हेकर, सागर खादवे यांच्यासह राष्ट्रवादी Congress sharadpawar गटाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन दरम्यान कार्यकर्त्यांनी मोठ्या आवाजात घोषणाबाजी केली. संविधान वाचवा, लोकशाही वाचवा, हुकुमशाहीचा निषेध असो, जनतेचा आवाज दडपणार नाही, जनतेच्या आवाजाला गप्प बसवण्याचा प्रयत्न करणाऱ्या जनसुरक्षा कायद्याचा विरोध करत पुण्यातील या आंदोलनातून राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटानं राज्य सरकारविरोधात ठाम भूमिका घेतली आहे. supriyasule यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांचा उत्साह आणि उपस्थिती पाहून पक्षाच्या आगामी लढ्याचा अंदाज येत आहे.
नाही, मी खूप गांभीर्याने हा विषय मांडू इच्छिते. मला मी काही सरकारवर विरोध करत नाहीये किंवा टीका टिप्पणी करत नाहीये, पण मला असं वाटतं की ही परिस्थिती असेल तर भारत सरकारने ह्याच्यावर एक स्पेशल सेशन किंवा एक ऑल पार्टी मीटिंग बोलवली पाहिजे. ज्या पद्धतीने टॅरिफचा मोठा विषय असेल, आव्हान असेल किंवा भारतातले सगळेच आपल्या आजूबाजूच्या सगळ्याच देशांमध्ये प्रचंड अस्थिर असं वातावरण आहे. अहो, मला दुःख एका गोष्टीचं वाटतं, काल तुमच्याच चॅनलवर दाखवण्यात आलं की बारामती लोकसभा मतदारसंघाला जो हायवे जातो त्या हायवेवर एक ट्रक लुटला. असं कधी झालेलं नाही आपल्या भागात. आणि तो ती लोक काय आपली होती, बाहेरची होती, ह्याच्यात मला पडायचंच नाही. ती व्यक्ती भारतीय होती. याचा अर्थ कुठे ना तरी काहीतरी अस्वस्थ होतंय ना. लॉ अँड ऑर्डरचा क्राईम कधी वाढतो? जेव्हा फायनान्शियल आर्थिक परिस्थिती जेव्हा प्रेशर येतं तेव्हाच क्राईम वाढतो. हा हे काय मी नवीन काही सांगत नाहीये, हा भारत सरकारचा आणि Maharashtra सरकारचा डेटा सांगतो. त्यामुळे मला असं वाटतं भारत सरकारने या गोष्टी फार गांभीर्याने घेतला पाहिजे. इथं पार्लमेंटचं स्पेशल सेशन बोलवा चर्चा करण्यासाठी किंवा एक ऑल पार्टी मीटिंग बोलवून सगळ्यांनी एकत्रपणे, जसे ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आपण सगळे एकवटलो भारतीय म्हणून, तशीच आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा काय इम्पॅक्ट या देशावर होऊ शकतो याच्यावर गांभीर्याने चर्चा होणं तातडीने गरजेचं आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.